आज आपण वास्तुशास्त्रानुसार घराचा दरवाजा कसा असावा, कोणत्या दिशेला असावा, दक्षिणमुखी दरवाजा असल्यास काय करावे, मुख्य दरवाजाशी निगडीत वास्तुदोष असल्यास त्यास कसे टाळावे इत्यादी जाणून घेणार आहोत. चला जाणून घेऊया आपल्या घराचे प्रवेशद्वार कसे असावे. व्हिडिओ नीट लक्षपूर्वक आणि मन लावून शेवटपर्यंत ऐकावा तर समजेल की नेमकं करायचं काय आहे. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजा कोणत्या दिशेला असावा? वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजा हा आपल्या घराचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. तसं म्हणायला गेलं तर घराचा मुख्य दरवाजाचे तोंड हे पूर्व दिशेला असणे सर्वात उत्तम असते. परंतु सर्वांना पूर्वमुखी घर किंवा पूर्वमुखी प्रवेशद्वार बनवणे शक्य नाही, कारण कोणाचा प्लॉट उत्तरमुखी असेल किंवा दक्षिणमुखी असेल तर कोणाचा पश्चिममुखी. मग अशा वेळेस काय करावे? म्हणून आम्ही खाली प्रत्येक दिशेनुसार घराचा मुख्य दरवाजाची माहिती दिलेली आहे. त्यानुसार तुम्हाला तुमच्या प्लॉट किंवा फ्लॅट आहे त्या प्रवेशद्वाराबद्दल माहिती मिळेल. वास्तुशास्त्रानुसार घराचा पूर्वमुखी मुख्य दरवाजा असेल तर माहिती. पूर्वाभिमुख घर खूप शुभ मानले जाते, कारण जो सूर्य प्रकाश आणि समृद्धीचे प्रतीक आहे तो पूर्व दिशेला उगवतो आणि आपल्याबरोबर प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो. हा दरवाजा बहुमुखी वाढ आणि समृद्धी देतो. अशा प्रकारे पूर्वमुखी घर सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करू शकतो. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव अधिक असतो. तरीही पूर्वेकडे तोंड करून नेहमीच शुभ असते ही सामान्य धारणा पूर्णपणे खरी नाही. घराच्या आतील खोल्यांची मांडणी, प्रवेशद्वाराची स्थिती इत्यादी या सर्व घटकांचे घराचे शुभमंगल ठरवण्यात स्वतःचे महत्त्व आहे. त्यामुळे ते वास्तुशास्त्राच्या नियमानुसार असावे. घराचा दरवाजा पूर्वमुखी बनवताना या गोष्टी लक्षात ठेवाव्या. वास्तुशास्त्रानुसार घराचे प्रवेशद्वार सर्वात महत्त्वाचे मानले जाते. पूर्वाभिमुख घरामध्ये मुख्य दरवाजा पूर्व भिंतीच्या मध्यापासून उत्तर पूर्व दिशेपर्यंत कोठेही बनवता येतो. पूर्वाभिमुख घरामध्ये ईशान्य दिशेला पूजेच्या खोलीसाठी आणि दिवाणखान्यासाठी आदर्श मानले जाते, कारण येथेच सूर्याची किरणे सकाळी प्रथम पडतात. या ठिकाणी भूमिगत पाण्याचे टाके असल्यास ते घरासाठी शुभ मानले जाते. पूर्वाभिमुख घर बांधताना नेहमी लक्षात ठेवा की पूर्वेकडील भाग घराच्या इतर ठिकाणांपेक्षा उंच नसावा. वास्तुशास्त्रानुसार ज्या घराचा उतार दक्षिणेकडून उत्तरेकडे असेल तो अतिशय शुभ मानला जातो. परंतु काही अपवादात्मक परिस्थितीत दक्षिण पश्चिम ते ईशान्य दिशेपर्यंत उतार देखील स्वीकार्य असतो. वास्तुअंतर्गत दक्षिण पश्चिम दिशेच्या तुलनेत पूर्वाभिमुख घरामध्ये उत्तर आणि पूर्व भिंतीची कमी उंची असणे चांगले मानले जाते. पूर्वाभिमुख घरामध्ये अतिथींच्या खोलीसाठी सर्वोत्तम स्थान उत्तर पश्चिम दिशा मानली जाते. घराच्या पूर्व दिशेच्या समोर कोणतेही मोठे झाड इत्यादी नसावे, कारण ते सूर्यप्रकाशात अडथळा आणतात. पूर्वाभिमुख घराच्या उत्तर किंवा उत्तर पूर्व भागात कधीही डस्टबिन किंवा टॉयलेट लावू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जेचे स्रोत आहेत. घराची पूर्व दिशा शक्य तितकी उघडी ठेवावी, जेणेकरून जास्तीत जास्त सूर्यप्रकाश घरात येऊ शकेल. पूर्वाभिमुख घरामध्ये मास्टर बेडरूम दक्षिण पश्चिम दिशेला ठेवावी. पूर्वाभिमुख घरातील स्वयंपाकघरातील सर्वोत्तम स्थान आग्नेय दिशा आहे. पर्याय म्हणून ते उत्तर पश्चिम दिशेला देखील स्थापित केले जाऊ शकते. या दिशेने पायऱ्या देखील स्थापित केल्या जाऊ शकतात. वास्तुशास्त्रानुसार घराचा दक्षिणमुखी मुख्य दरवाजा प्रवेशद्वार माहिती. पूर्वेला सूर्य, अग्नीत शुक्र, मंगळ दिशेला दक्षिण दिशेला, केतू पश्चिमेला शनी, वाऱ्यात चंद्र, उत्तरेला बुध, उत्तरेला गुरु. वास्तुशास्त्रात दक्षिण दिशेला असलेले मुख्य द्वार शुभ मानलं जात नाही, त्याला संकटद्वार असेही म्हणतात. जर तुमचे घर दक्षिणाभिमुख असेल आणि अपवित्र असेल तर घरातील व्यक्तीला त्रास होतो. भावासोबत कटुता, रागाचा अतिरेक आणि अपघात वाढतात. रक्तदाब, रक्ताचे विकार, कुष्ठरोग, फोड, मूळव्याध, चेचक, प्लेग इत्यादी आजार होण्याची शक्यता असते. या दिशेला राहिल्याने अपघाती मृत्यूची शक्यताही निर्माण होते. दक्षिण दिशेला किंवा दक्षिणमुखी दरवाजा असेल तर सतत आर्थिक आणि मानसिक समस्या निर्माण होतात. दक्षिण दिशेला कोणत्याही प्रकारचे शौचालय इत्यादी असू नये. या दिशेच्या भूमीवर वजन ठेवल्याने गृहस्थ सुखी, समृद्ध आणि निरोगी राहतात. या दिशेला पैसा ठेवल्याने त्यातही वाढ होते. दक्षिणमुखी मुख्यद्वार असलेल्या घरात वास्तुदोष जाणवत असल्यास पुढील गोष्टी कराव्या. दारावर पंचमुखी हनुमानजीचे चित्र लावावे. दक्षिणाभिमुख प्लॉटमध्ये मुख्य गेट आग्नेय कोनात बनवले आहे आणि उत्तर आणि पूर्वेला कमी जास्त मोकळी जागा सोडली आहे आणि पश्चिम आणि दक्षिणेला कमीत कमी जागा मोकळी सोडली आहे, तरीही दोष दक्षिण दिशेचा कमी होतो. पूर्व बागेत छोटी रोपे लावल्याने दक्षिणेचा दोषही कमी होतो. जर आग्नेय कोनाचा मुख्य दरवाजा लाल किंवा मरून रंगाचा असेल तर ते उत्तम परिणाम देतात. याशिवाय हिरवा किंवा तपकिरी रंगही निवडता येतो. कोणत्याही परिस्थितीत मुख्य गेटला निळा किंवा काळा रंग देऊ नका. दक्षिणमुखी घरासमोर दारापासून दुप्पट अंतरावर हिरवे कडुलिंबाचे झाड असेल किंवा आपल्या घरापेक्षा दुप्पट मोठे घर असेल तर दक्षिण दिशेचा प्रभावही काही प्रमाणात नाहीसा होतो. दक्षिणाभिमुख प्लॉटचा दरवाजा दक्षिण किंवा आग्नेय दिशेला अजिबात बनवू नये. मुख्य दरवाजा पश्चिम किंवा इतर कोणत्याही दिशेला असणे फायदेशीर आहे. यामुळे घरात प्रवेश करणाऱ्या व्यक्तीसोबत घरात प्रवेश करणारी नकारात्मक ऊर्जा उलटून परत जाते. वास्तुशास्त्रानुसार घराचा पश्चिममुखी मुख्य दरवाजा असल्यास माहिती. पश्चिम दिशेला दरवाजा असल्याने घरातील सुख समृद्धी नाहीशी होते. तुमचे स्वयंपाकघर किंवा शौचालय या दिशेला असावे. जर तुमच्या इमारतीचे प्रवेशद्वार फक्त पश्चिमे दिशेला असेल तर ते तुमच्या व्यवसायात नफा देईल, परंतु हा फायदा तात्पुरता असेल. मात्र पश्चिम दिशेचा दरवाजा नेहमीच अपायकारक असेलच असे नाही. जर घराच्या आत वास्तू योग्य असेल तर ते आर्थिक प्रगतीसाठी उपयुक्त ठरेल. पश्चिमाभिमुख घराचे अनेक फायदे आहेत. विशेषतः काही लोकांसाठी या प्रकारच्या घराची ऊर्जा जीवनात प्रगती करण्यात मोठी भूमिका बजावते. प्रत्येक दिशा विशिष्ट व्यवसायांशी संबंधित आहे. जर एखादी व्यक्ती त्याच व्यवसायाशी संबंधित असेल ज्या घरात ती राहत असेल तर तो त्याच्यासाठी फायदेशीर सिद्ध होतो. पश्चिममुखी मुख्यद्वार असलेल्या घरासाठी योग्य वास्तू योजना बाग किंवा बाग पश्चिम दिशेला. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पश्चिमेला जास्त हिरवळ नसावी, पण जर तुमच्याकडे दुसरा पर्याय नसेल आणि तुम्हाला बाग लावायची असेल तर काही खबरदारी घेणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, आपण या दिशेने पांढरे, पिवळे आणि निळे रोप लावू शकतात. याशिवाय या दिशेने शक्य तितकी जड आणि मोठी झाडे लावणेही श्रेयस्कर ठरेल. काटेरी झाडे लावणे टाळा. पश्चिमाभिमुख घरामध्ये स्वयंपाकघर बांधणे. साधारणपणे आग्नेय कोन आणि पश्चिम कोन स्वयंपाकघर बांधणीसाठी सर्वात योग्य दिशा मानल्या जातात. मात्र वास्तुतज्ज्ञांच्या सल्ल्याने आणि थोडी सावधगिरी बाळगून या दिशेला स्वयंपाकघरही बनवता येईल. मुलांची बेडरूम किंवा अभ्यासाची खोली पश्चिम दिशेला. पश्चिम दिशेचा एक उत्तम उपयोग म्हणजे येथे मुलांसाठी बेडरूम किंवा अभ्यासिका बांधणे. मुलांच्या करिअरसाठी त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ मिळण्यासाठी हे खूप चांगले ठिकाण मानले जाते. म्हणून पश्चिमेकडे आपण मुलांची शयनकक्ष किंवा अभ्यास कक्ष तयार करण्यास संकोच न करता करू शकता. निर्देशानुसार मोकळ्या जागेची व्यवस्था. जर पश्चिमेला रिकामी जागा ठेवायची असेल तर पूर्वेकडे त्यापेक्षा जास्त जागा पूर्वेकडे ठेवावी. पण जर हे शक्य नसेल तर पश्चिमेला असलेल्या रिकामी जागा जास्त हिरवीगार ठेवू नये हे लक्षात घेतले पाहिजे. यामुळे घरात असलेल्या 5 घटकांमध्ये असंतुलन निर्माण होऊ शकते. पाण्याचा उतार. पाण्याचा निचरा होण्यासाठी घराचा उतार पश्चिमेकडून उत्तर पूर्वेकडे ठेवावा. पाण्याचा निचरा उत्तर पूर्वेकडे किंवा पूर्वेकडे करणे शक्य नसेल, प्रथम उत्तरेकडून पाणी काढून टाकावे आणि नंतर उत्तरेकडील भिंतीच्या साहाय्याने पश्चिमेकडून पाणी बाहेर काढण्याची व्यवस्था करावी. निर्देशानुसार भिंतीची उंची पूर्व आणि उत्तरेपेक्षा पश्चिम दिशा उंच ठेवल्याने कीर्ती आणि प्रतिष्ठा वाढते आणि धनप्राप्ती होते. त्यामुळे शक्यतो पश्चिम दिशेची भिंत पूर्व आणि उत्तरेपेक्षा उंच ठेवावी.
दिशानिर्देशानुसार भिंतीची रुंदी उंची ठरवताना ज्याप्रमाणे दिशा विचारात घेतल्या जातात त्याचप्रमाणे भिंतीची रुंदीही सुनिश्चित केली जाते. पश्चिमेकडील भिंतीची उंची व रुंदी पूर्वेपेक्षा जास्त ठेवावी. पश्चिमाभिमुख घरातील शयनकक्ष बेडरूमच्या बांधकामासाठीही पश्चिम दिशाच शुभ आहे. तथापि पश्चिम दिशेला असलेल्या घरामध्ये बेडरूमची जागा अगदी पश्चिम दिशेला शोधणे थोडे आव्हानात्मक असू शकते. अशा स्थितीत पश्चिमाभिमुख घरात बेडरूम बांधण्यासाठी नैऋत्य दिशा दक्षिण पश्चिम वापरली जाऊ शकते. याशिवाय बेडरूमसाठी दक्षिण दिशाही चांगली मानली जाते. जेवणाची खोली पश्चिम दिशेला. पश्चिम दिशेचे गुण लक्षात घेऊन येथे भोजनगृह बांधता येईल. या दिशेला वास्तू सुसंगत बनवण्यासाठी असे बांधकाम किंवा क्रियाकलाप उपयुक्त ठरतात. वास्तुशास्त्रानुसार घराचा उत्तरमुखी दरवाजा असल्यास माहिती. उत्तराभिमुख घर हे असे म्हणजे असे आहे की ज्यामध्ये तुम्ही मुख्य दरवाजातून बाहेर पडता तेव्हा तुमच्यासमोर उत्तर दिशा असते. वास्तुशास्त्रानुसार वय उत्तर पश्चिम आणि ईशान पूर्व यांच्यामध्ये स्थित असलेल्या दिशेला उत्तर दिशा म्हणतात. बुधाशिवाय चंद्र आणि गुरु देखील या दिशेने आपला प्रभाव टाकतात. जेथे बुध ग्रह बुद्धिमत्ता, वाणी, विद्वत्ता या इत्यादींचे प्रतीक आहे, तेथे गुरु हा ज्ञान, संपत्ती आणि भाग्याचा कारक आहे. याशिवाय मन, घर, सुख, आई, वाहन इत्यादी पैलूंवर चंद्राचा प्रभाव असतो. या तिन्ही ग्रहांच्या एकत्रित प्रभावामुळे उत्तर दिशेकडून प्राप्त होणारे शुभ प्रभाव प्रचंड वाढतात. उत्तराभिमुख घराचा प्रभाव उत्तरमुखी मुख्यद्वाराचे घरावर परिणाम. उत्तराभिमुख इमारतीमध्ये राहणारे लोक त्यांचे स्थान आणि स्वाभिमानाच्या बाबतीत अधिक संवेदनशील असतात. कायद्याच्या विरोधात काम करणे त्यांना आवडत नाही. उत्तराभिमुख घर व्यवस्थित बांधल्यास येथील रहिवाशांना सुख, समृद्धी, ऐश्वर आणि उत्तम घराचे लाभ मिळतात. उत्तराभिमुख घराचा अशुभ प्रभाव विशेषतः स्त्रियांवर दिसून येतो. घराचे तोंड उत्तरेकडे असेल किंवा घराचे प्रवेशद्वार उत्तर दिशेला असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा. उत्तर दिशा ही धनाढ्य कुबेरांची दिशा आहे. त्यामुळे या दिशेला इमारतीच्या पुढील भागात अधिकाधिक मोकळी जागा सोडावी. इमारत बांधताना उत्तर पूर्वेला दिशेला थोडे जाड खांब, लांब खांब लावू नयेत, ते खूप फरक करतात. इमारतीला इतर देशांपेक्षा उत्तर आणि पूर्वेला जास्त खिडक्या असाव्यात. उत्तराभिमुख इमारतीत बसवायचा मुख्य दरवाजा चौकोनी ठेवावा. जर त्यांच्याकडे चाप किंवा गोलाकार असेल तर ते चांगले. उत्तरेकडील खुली गच्ची ठेवावी. हे सकारात्मक ऊर्जा प्रसारित करण्यास मदत करते. छताचा उतारही उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे ठेवावा. पूर्वोत्तर भागात भूमिगत पाण्याची टाकी बांधा. यामुळे इमारतीतील रहिवाशांना संपत्ती जमा होण्यास मदत होते. लक्षात ठेवा की सेप्टिक टाकी किंवा गलिच्छ पाणी वाहण्याची जागा ईशान्य दिशेला बनवायला विसरू नका. त्याचे काटेकोर पालन करा. उत्तर दिशेला स्वयंपाकघर नसावे. शौचालय, स्नानगृह बनवू नका. उत्तर दिशेचा कोणताही कोपरा कापू नये. जड खांब किंवा झाडे ठेवू नका. उत्तर दिशेची जमीन उंच नसावी. उत्तरेकडील छत दक्षिणेपेक्षा उंच नसावे. ओव्हरहेड टाकी उत्तर दिशेला बांधू नका. शयनकक्ष उत्तर दिशेला बनवू नये. उत्तरेकडे डस्टबिन किंवा कचरा गोळा करणे प्रतिबंधित आहे. उत्तर दिशेला काटेरी झाडे लावणे टाळा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या Kalyankar marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.